महाराष्ट्रीयन फेमस कांदा पोहे अगदी अशा पद्धतीचे छान असे मोकळे, त्याचबरोबर आठ ते दहा तासासाठी देखील अगदी मऊसूत राहण्यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि हे कांदा पोहे करत असताना अगदी पोह्यांना रंग छान यावा यासाठीची एक देखील टिप्स महत्त्वाची सांगणार आहे. बऱ्याचदा पोहे खूप गडद रंगाचे होतात किंवा खूप असे पांढऱ्या रंगाचे होतात, तसं होऊ नये, एकसारख्या रंगावर त्याचबरोबर कुरकुरीत तळलेले शेंगदाणे अगदी छान असे हे कांदा पोह्याचा बेत आज आपला झालेला आहे. आठवडाभर आपण नाश्त्यासाठीचे खूप वेगवेगळे पदार्थ पाहत असतो, कधी डोसे पाहत असतो, कधी अप्पे, इडली सांबर असेल किंवा उपमा, असे खूप सारे वेगवेगळे पदार्थ पाहत असताना आपण महाराष्ट्रीयन कांदा पोह्याला मात्र विसरू शकत नाही. त्यामुळे आज आपण ही छान अशी मऊसूत कांदा पोहे या ठिकाणी बनवून तयार केलेली आहे आणि अगदी तीन ते चार लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये हे कांदा पोहे करत असताना सर्व टिप्स पाहणार आहोत. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्रीयन कांदा पोहे अगदी दोन ते तीन लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये परफेक्ट आणि ते अगदी दहा ते बारा तासासाठी मौसूत राहण्यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स पाहणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी पोहे घेण्यासा घेतलेले आहे. त्याचबरोबर पोहे धुण्यासाठी बऱ्याचदा अशा पद्धतीने चाळणीचाच वापर करायचा. त्यानंतर त्यामध्ये साल वगैरे असेल तर ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता पोहे बऱ्याचदा आपण जेव्हा ताटामध्ये किंवा बाउलमध्ये धुतो त्यावेळेस त्यामधील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जात नाही. त्यामुळे अशा पद्धतीने छिद्र असलेल्या चाळणीचाच वापर करा, जेणेकरून अगदी चार ते पाच पाण्याने स्वच्छ हे पोहे धुवून घेता येतात. त्यानंतर आपण त्यामधील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते वा निघून जावं यासाठी ते पातेल्यावर ही चाळण ठेवलेली आहे. यामध्ये एक चमचा साखर टाकलेली आहे आणि साखर या पोह्यांना व्यवस्थित अशी आपण लावून घेणार आहोत. हे पहा, साखर टाकल्यानंतर मी अगदी व्यवस्थित असं या ठिकाणी सर्व पोहे मिक्स करून घेतलेले आहे आणि अगदी अशा पद्धतीने हे पोहे पाच मिनिटासाठी असेच ठेवून द्यायचे. त्यानंतर या ठिकाणी कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. आता या ठिकाणी शेंगदाणे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. अगदी तुमच्या आवडीप्रमाणे हे प्रमाण तुम्ही कमी अधिक देखील करू शकता. हे पहा, शेंगदाणे छान असे आपल्याला या ठिकाणी मंद आचेवर तळून घ्यायचे. शेंगदाणे तळत असताना घाई करू नका, अगदी मंद आचेवर छान कुरकुरीत हे शेंगदाणे तळून घ्या. अगदी शेंगदाणा जो आहे त्याचा जो दोन भाग होईल अशा पद्धतीने छान असे कुरकुरीत होईपर्यंत हे शेंगदाणे तळून झालेले आहे. शेंगदाण्याचा रंग बदललेला आहे. आता हे शेंगदाणे आपण काढून घेणार आहोत.
जेव्हा अशा पद्धतीने हे शेंगदाणे आपण काढून घेतो तेव्हा ते थंड झाल्यानंतर आणखीन कुरकुरीत होतात. त्यानंतर त्या तेलामध्ये आपण जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं फुलल्यानंतर या ठिकाणी कांदा टाकलेला आहे. कांदा पोहे आहे त्यामुळे कांदे आपण थोडेसा जास्त क्वांटिटीमध्ये वापरणार आहोत. या ठिकाणी साधारणतः तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे छान असे कट करून घेतले. हा कांदा आपल्याला छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण मात्र तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी अधिक देखील करू शकता. या ठिकाणी हिरवी मिरची आणि कांदा तळण्यासाठी ऑलमोस्ट सारखाच वेळ लागतो, त्यामुळे हिरवी मिरची आणि कांदा मी सोबतच टाकलेला आहे. कढीपत्ता जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो त्यावेळेस तो खूप तेल उडतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने कांदा तळत असतानाच त्यामध्ये हा कढीपत्ता टाकलेला आहे. छान असा आपण या ठिकाणी हा कांदा मध्यम आचेवर आपल्याला तळून घ्यायचा. खूप जास्त मोठा गॅसचा फ्लेम हा ठेवू नका. मध्यम आचेवर छान असा कांदा तळून झालेला आहे. कांदा तळताना खूप जास्त लाल करू नका किंवा खूप जास्त कच्चा ठेवू नका. त्यानंतर हळद टाकलेली आहे. हळद जेव्हा आपण तेलामध्ये अशा पद्धतीने छान अशी परतवून घेतो त्यावेळेस त्या हळदीचा रंग पोह्यांना खूप छान असा येतो. त्याचबरोबर हळद वापरताना खूप कमी वापरू नका किंवा खूप जास्तही वापरू नका. अगोदर आपण साधारणतः अर्धा ते पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे. पोहे खाण्याचं असेल तर पाव चमचा हळद तुम्ही टाका. बारीक चिरलेली कोथिंबीर छान अशी परतवून घेतलेली आहे. त्यानंतर पोहे छान असे आपण साखर टाकल्यानंतर मोकळे करून घेतलेले होते. पोहे छान असे हाताने अगोदर मोकळेच करून घ्या, त्यानंतर कढईमध्ये ते टाकायचे. हे पहा, अशा पद्धतीने आपण पोहे यामध्ये टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम हा या स्टेजला आपण कमी केलेला आहे आणि राहिलेले सर्व पोहे आपण यामध्ये टाकून देणार. अगदी थोडेसे ठेवलेले आहे. आयुषला आणि पियुषला थोडेसे बिना कांद्याचे छान असे आपले फक्त शेंगदाणे टाकून आवडतात, त्यामुळे फक्त शेंगदाणे हळद टाकून ते सेपरेट करण्यासाठी अगदी थोडेसे ठेवलेले आहे. आणि हे पोहे छान असे मिक्स करून घ्यायचे. गॅसचा फ्लेम हा मोठा करू नका, अगदी मंद ते मध्यम आचेवर व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, कारण हळद आपण यामध्ये तेलामध्ये टाकलेली आहे आणि या हळदीचा पूर्ण पोह्यांमध्ये थोडासा रंग छान असा उतरण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मध्यम आचेवर हे पोहे छान असे मिक्स करून घ्या. जशी जशी यामध्ये गरम वाफ तयार होते तसा तसा तो हळदीचा रंग पूर्ण पोह्यांना व्यवस्थित असा लागतो आणि जसं जसं आपण हे पोहे परतवत जातो तसा तसा पोह्यांचा रंग बदलतो. तुम्ही सर्वात शेवटी पाहू शकता की पोह्यांना किती छान असा रंग येणार. अगदी पाच मिनिटं पूर्णपणे परतवल्यानंतर तुम्ही पाहू शकता पोह्यांना रंग कसा आलेला आहे, अगदी छान आलेला आहे. आणि आणखीन आपण यावर झाकण ठेवून वाफ दाबल्यानंतर आणखीनच छान असं येणार. सर्वात शेवटी आपण यामध्ये टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. या ठिकाणी कांदा पोहे म्हटलं की कांद्याचा आणि कोथिंबीरचा वापर मात्र थोडासा जास्त करायचा, म्हणजे कांदा पोहे चवीला अगदी अप्रतिम असे लागतात. हे पहा, खूप छान अशी कोथिंबीर देखील आपण यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स केलेली आहे. या स्टेजला गॅसचा फ्लेम हा एक मिनिटासाठी मोठा केलेला होता, त्यानंतर पूर्णपणे कमी केलेला आहे. झाकण ठेवून दोन मिनिटं वाफ काढलेली आहे आणि या ठिकाणी आपले ऑलमोस्ट कांदा पोहे बनवून तयार झालेले आहे. सर्वात शेवटी आपण यामध्ये टाकलेली आहे अगदी थोडंसं मीठ कमी वाटलं, त्यामुळे मी पुन्हा एकदा यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर कमी वाटली म्हणून थोडीशी साखर टाकली.
त्यानंतर आपण हे पोहे व्यवस्थित असे मिक्स करून देणार आहोत आणि त्यानंतर अगदी छान असे आपले हे महाराष्ट्रीयन फेमस कांदा पोहे या ठिकाणी बनवून तयार झालेले. तुम्हाला देखील नाश्त्यामध्ये सर्वात पोह्यांमधील आवडता प्रकार कोणता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, कारण या अगोदर आपण बटाटा पोहे देखील कशा पद्धतीने बनवायचे ते पाहिलेले आहे. हे पहा, खूप छान असे आपले कांदा पोहे झालेले आहे. गॅस बंद केलेला आहे. झाकण ठेवून अगदी दोन मिनिटांसाठी मी तसेच ठेवले होते. गरमागरम कांदा पोहे आपण एका डिशमध्ये सर्व करूया. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास like, share आणि subscribe नक्कीच करा, कारण तुम्हाला तर माहितीच आहे कविताज किचनमध्ये प्रत्येक रेसिपी भरपूर टिप्स आहेत, अगदी अचूक साहित्य प्रमाण वापरून त्याचबरोबर तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात होणार आहे अशा पद्धतीने सर्व डिटेलमध्ये आपण पाहत असतो. त्यामुळे तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलला भेट दिलेली असेल, पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला subscribe नक्कीच करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस अगदी सोमवारपासून शनिवारपर्यंत सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच. अगदी छान असे ही कांदा पोहे तयार झालेले आहे आणि यामध्ये जे शेंगदाणे आहे ते अगदी कुरकुरीत आहे, त्यामुळे कांदा पोहे खात असताना जेव्हा हे शेंगदाणे दाताखाली येतात ना त्यावेळेस हे कांदा पोहे अगदी चवीला अप्रतिम लागतात. या ठिकाणी खूप साऱ्या टिप्स आपण या रेसिपीमध्ये पाहिलेल्या आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका असतील रेसिपीबाबत त्या देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. खूप छान असे परफेक्ट रंगावर या ठिकाणी कांदा पोहे बनवून तयार झालेले आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.